आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. प्रत्येक स्त्रीच्या तोंडी असलेलं एकच नाव, रंग क्रिएशन. उल्हासनगर कॅम्प नंबर 2, गजानन मार्केटमधील हेच ते दालन. गेल्या अनेक वर्षापासून साड्यांची परंपरा आणि ग्राहकांचा विश्वास जपणारं ठिकाण. पैठणी, कांजीवरम, बनारसी, पेशवाई, फॅन्सी व प्रिंटेड साड्यांचा उत्तम दर्जा. सचोटी आणि स्टाईल हीच आमची ओळख. लग्नसराई असो वा खास प्रसंग, साड्या, कुर्ती, घागरे, लग्नाचा बस्ता सगळं काही एकाच छताखाली, तेही होलसेल भावात. फक्त साड्याच नाहीत, shirt piece, pant piece, towel, टोपी, शाल, आहेराचे भरपूर पर्याय. फक्त 100 रुपयापासून 20 ते 25 हजारपर्यंत. तर मग वाट कसली पाहताय? जाऊन लवकर भेट द्या रंग क्रिएशनला. अंबरनाथच्या ऑर्डनन्स परिसरात बंगाली संघाच्या वतीनं दुर्गोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. सोमवारी अष्टमी निमित्त दुर्गा मातेचं दर्शन घेण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. ऑर्डनन्स परिसरातील दुर्गोत्सवाचं यंदाचं 82वं वर्ष असून ऑर्डनन्स परिसरात सुरुवातीला राहण्यासाठी असलेल्या 5 ते 6 बंगाली रहिवाशांनी या उत्सवाची सुरुवात केली होती. आज या उत्सवाला मोठं स्वरूप प्राप्त झालं असून अंबरनाथच नव्हे तर अनेक ठिकाणाहून भाविक देवीच्या दर्शनासाठी येत असतात. या उत्सवातील दुर्गा देवीची मूर्ती खास बंगालहून आणलेले कारगीर घडवतात. दुर्गामातेचं हे मनमोहक रूप पाहण्यासाठी बंगालीच नव्हे तर सर्व समाजाचे भाविक मोठ्या संख्येनं या उत्सवाला भेट देतात, अशी माहिती या दुर्गोत्सव मंडळाचे अध्यक्ष सत्यकी गुहा, सचिव समीर दास, ट्रस्टी संदीप साहू आणि खजिनदार एस भुनिया यांनी सांगितलं.
ये जो Durga Puja आप लोग आज देख रहे हैं, ये 1943 से शुरू किया गया था. ऑर्डिनेंस फैक्ट्री के कुछ 5-6 फैमिलीज आके इसको शुरुआत किए थे. आज हम लोग 82nd year Durga Puja celebrate कर रहे हैं बंगाली संघ अंबरनाथ की तरफ से. षष्ठी से लेके दशमी तक हमारा पूजा चलता है और ये महाराष्ट्र का थर्ड ओल्डेस्ट Durga Puja है जो 82nd year हम लोग सेलिब्रेट कर रहे हैं. और हमारे यहाँ पे सप्तमी, अष्टमी, नवमी और दशमी करीब हर दिन 2000 से ज़्यादा लोग भोग प्रसाद लेते हैं. फूड स्टॉल्स हमारे पे यहाँ पर है, 15 फूड स्टॉल्स हैं, कुछ गेम स्टॉल्स है, कमर्शियल स्टॉल्स है और जहाँ पे उद्योगी बाजार लगा हुआ है. Not only Bengali community, आप यहाँ पे देख रहे हैं, यहाँ पे बंगाली से ज़्यादा नॉन बंगाली लोग आरती करते हैं. आरती के समय पे आता है भोग प्रसाद, हमसे ज़्यादा उन लोग इन्वॉल्व रहते हैं. नवमी के दिन रात को काफ़ी नॉन बंगालीज लोग आके माता का पूजा करते हैं. यहाँ पे कोई बंगाली नॉन बंगाली ऐसा कोई नहीं रखा है, सभी के लिए है. इसके लिए हमारा सार्वजनिक Durga Puja हम लोग बोलते हैं इसको.
आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi.
आपल्या AVD news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.